तर कशात ना भावांनो, मी Kunal Sanjay mandavkar आज तुम्हाला आमच्या 6 माळावरच्या तुळशी विवाहाची व्हिडिओ दाखवणार आहे. तर ती व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण नवरा नवरीला कसं सजवत आहे ते पाहूया.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली, नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आली हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीन नवरीचा अंग महाखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. सासरच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
आला नवरदेव वेसिला, वेसिला ग देव नारायण आला ग. मंडपात गणगोत सार बैसल ग, ढोल ढोल ताशा वाजिर.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरून आला डोळा जोड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय आसरा. किन किन कांकण रुणू झुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
आला नवरदेव वेसिला वेसिला ग, देव नारायण आला ग. मंडपात गण गोत सार बैसल ग, घोर ढोल ताशा वाजीर.
ए गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली. नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी.
गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना, कुणा संगे कुठे कशी कधी कधी कळेना. कुण हळूवार गाठ रेशमाची बांधतो, कुण हलकेच तार काळजाची छेडतो. कधी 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 देतो कोणी नजरेचा इशारा, कुणी हरपून देह भान त्यात गुंततो, कुणी हरपून देह भान त्यात गुंततो. गुलाबाची कली बघा हळदीन माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली. चढते भिडते जादू नजरेची अशी, चढते भिडते जादू नजरेची अशी, नकळत वेड बावऱ्या जीवाला लावते, मन विसरून वाट सैर भैर धावते.
अरे गुलाबाची कली कशी हळदीन माखली, आली गाली लाली लाली उतू उतू चालली.
कुणा संगे कुठे.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिन्तामणि सेवलं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरनरं विघ्नेश्वरं कोसरं ग्रामोराञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं सुमङ्गलं.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती झळकतो पायी पैंजण घागरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा.
आली लग्नवती समीप नवरा घेऊन या वागरा.
गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंता पटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवर न करता दोघे करावी उभी वादंत्रे बहुगलबला न करणे कुर्या सदा.
परस्परा उडी कशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे कशी होती ती वरवदा आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
हे तन्मय रेडी ना? आवाज.
लक्ष्मीपते ते शुभलग्न.
काय बोलतो?
अरे
ए दर्शना ताई, दरवाजा बंद कर ना. त्या साईडला घे, असं नको करू. बाहेर तू बाहेर येऊन बंद कर दरवाजा. हो, हिला पाठवा हिला.